नमस्कार कृषी मित्रांनो, मी निलेश सदार. तुम्ही थंबनेल बघितलेला असेल आपल्या यूट्यूबचं आणि आज तोच विषय घेऊन आपण इथं येत आहोत आणि नेमकं कारणं काय येतं ते सुद्धा मी आज डिस्कस करत आहोत की आज कृषी विद्यापीठं जे आहेत आपले महाराष्ट्रातले चार कृषी विद्यापीठं येतं आणि त्या कृषी विद्यापीठामध्ये ज्या व्हॅकन्सी येतं, ज्या भरल्या जात नाही येतं, मागील 10-15 वर्ष झालेले आहेत, मोठी कोणती जाहिरात नाही आहे. म्हणजे असं वाटत आहे की बा येणाऱ्या काळात काय कृषी विद्यापीठ बंद तर पडतील किंवा बंद नाही पडले तर पूर्ण Contractual बेसिसवर केल्या जाईल. एक असा एक कृषी पदवीधर या नात्याने एक पडलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळं आज मी ऑनलाईन आलेलो आहोत. याचे कारणंसुद्धा माझ्या वैयक्तिक बेसिसवर मला काही कारणं दिसलेले आहेत, ते आज मी तुमच्यासोबत डिस्कस करत आहे. बघा, कृषी पदवीधर म्हटलं की आपलं एक अतूट नाता असते. म्हणजे कुठेही आपण जर भेटलो, एखादं कोणी ऑफिसर असेल, आपल्याला बऱ्याच ठिकाणी अनुभव आला आणि त्याला म्हणलं ॲग्रिकॉस, ॲग्रिकॉस म्हटल्या म्हटल्या आपल्याला एक बॉन्ड तयार होतो, कोव्हॅलंट बॉन्ड असतो तो. तो कधी तुटत नाही आहे, कधी कोणत्याही विद्यापीठाचा असो, एक मनात आपुलकीपणा येऊन जातो. पण आज त्याच कृषी विद्यापीठामध्ये हे जे आपण आजचं जे सर्क्युलर बघितलं आहे, मला थोडंच मी एक विचार केलेला आहे, जर हे असं झालं तर कसं होईल? ॲक्च्युअली कृषी हा विषयच म्हणजे जो काय म्हणू आपण दुर्लक्षित झालेला आहे. मग तो शेतकरी असो का शेतकऱ्याचे मुलं असो, शिक्षण घेणारे त्यामध्ये. बघा, ते प्रपोजल जे आलेलं आहे, प्रपोजल नाही म्हणू आपण त्याला, सर्क्युलर म्हणू, जे आलेलं आहे डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठाचं आणि त्यांनी टॉप प्रायोरिटी, म्हणजे बघा, प्रायोरिटी एकदम टॉप प्रायोरिटीवर सांगितलेलं आहे. The proposal of filling of a vacant post on contractual basis. Underline करायचं याला, इम्पॉर्टंट शब्द आहे हा, Contractual बेसिस. ज्यावेळेस आपण नोट्स रीडिंग करतो तर आपल्याला माहीत असते IMP काय आहे, व्हेरी IMP काय आहे. तर याच्यावरला शब्द एक महत्त्वाचा आहे, post, vacant post on contractual basis. Contractual बेसिसवर तुम्ही अंडरलाईन करा. Are invited from all colleges in the university. म्हणजेच काय, तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत जे काही गव्हर्मेंट कॉलेज आहेत, या गव्हर्मेंट कॉलेजमध्ये ज्याही काही Teaching स्टाफच्या व्हॅकन्सी आहेत, ह्या सगळ्या व्हॅकन्सी Contractual बेसिसवर भरायच्या आहेत आणि ते सुद्धा टॉप प्रायोरिटीवर.
म्हणजे काय, पहिलेच विद्यापीठामध्ये 40 ते 50% आता स्टाफ राहिलेला आहे. डिसेंबरमध्ये अजून काही हे होतील, रिटायर होतील. आणि ते 40-50% जो काही स्टाफ राहिलेला आहे त्याच्यात जे काही संशोधन चालू आहे, मी बोलणार आहे या सगळ्या गोष्टीवर आज, कारण आपला ह्योच तर खरा महत्त्वाचा, आपण बोलत नाही आहे आणि आपल्याला मीडियासुद्धा दखल देत नाही आहे. साधी आपली कुठं न्यूज बी नसते कृषीची, ह्या असं काही असलं तर बाकीच्या असू द्या ना, म्हणजे बाकीचे न्यूजपेपर असू द्या याला, किंवा एखादी आपण हे किती किती कधी आपण त्या न्यूज बघतो तर आपल्याला कधी वाटते काय ह्या न्यूज देत आहेत, पण त्यांना किंवा मीडियालाही असेल तर हे याला प्रायोरिटी नाही हो, याला हे Contractual बेसिस होऊ द्या, ते बंद पडू द्या, हॅलो, याला प्रायोरिटी नाही राहणार. का? कारण आपण संघटित नाही. कृषी म्हटलं तर फक्त कृषी, आता ते संघ होतं याच्या आधी होते, स्ट्रॉंग होतं याच्या आधी. आणि ज्या काही राज्यस्तरावर नॅशनल स्तरावर काही ऑर्गनायझेशन्स असतील त्यांनी केलेले, मान्य करतो, त्यांनी त्यांच्या बेसिसवर प्रयत्न केलेले असतील, पण त्याचीसुद्धा कुठंच सोशल मीडियाला कुठंच दखल घेतलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळं आज हा विषय दुर्लक्षित आहे. Contractual बेसिसवर करत भरू द्या, भरा पद, म्हणजे फक्त आपण काय BSc MSc करायची, PhD, ते बी PhD का करत आहेत की आज बऱ्याच आपल्याला स्कॉलरशिप भेटतात, त्याच्या PhD करायची आणि त्याच्यानंतर मात्र एक होप्स असते की कोणाला काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कोणाला संशोधनात असेल याच्यावर काही करायचं असेल Contractual बेसिसवर करायचं का आता हे सगळं? म्हणजे सगळ्यांना आपल्याला वाटत आहे की ॲडव्हर्टाइजमेंट यावं, ॲडव्हर्टाइजमेंट यावं, पण प्रयत्न मात्र कोणीही करायचे नाहीत, कोणीच करायचे नाहीत. तर मित्रांनो, आजचा जो विषय जे सांगितलं आहे की बा आज डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ असेल, उद्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल, नंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ असेल, नंतर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ असेल. म्हणजे काय तर याच्यात सगळ्या टीचिंगचे स्टाफ टीचिंगवाले असतील हे Contractual बेसिस, आणि ते सुद्धा किती 45,000 पर मंथ. अरे ते तरी कमीत कमी वाढवा, 50-60 हजार तरी कमीत कमी करायला पाहिजे ते. आणि पहिले आता हां त्याच्यात एक अजून उल्लेख केला की 12 मंथ्स ती पोस्ट जे Contractual बेसिसवर राहील त्याच्यात 12 महिन्यासाठीची ती पोस्ट राहील. म्हणजे 12 महिन्यासाठी जर त्या असिस्टंट प्रोफेसरनं जर व्यवस्थित काम केलं, सगळ्यासोबत जुळून घेतलं तर तो तिथं राहील, नाही तर मग लगेच त्यांनी हे नाही केलं की लगेच वेगळंच, त्यांनी काही अजून काही याच्या विरुद्ध अँटी काही कामं करण्याचे प्रयत्न केले किंवा काही असेल व्यवस्थित नसेल झालं की लगेच त्याला बाहेर बाहेर काढा तिथून, हा असंही होऊ शकणार आहे. अलग लक्ष, ही सुरुवात झालेली आहे, ही सुरुवात झालेली आहे आपली डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठापासून सुरुवात झालेली आहे.
आणि लगेच येणाऱ्या काळात ह्या चारही विद्यापीठामध्ये तुम्हाला दिसतील. आपण फक्त बघायचं, कारण हा दुर्लक्षित विषय आहे. हा विषय कधी कुठं येणार नाही, हे होईल असं. आलं का लक्षात? म्हणजे आता याच्यात काय आहे तर आपण सांगू की ठीक आहे, मान्य आहे, आज विद्यापीठामध्ये 40-50% स्टाफ आहे जे संशोधन करत आहेत, त्यांच्यावर वेगवेगळा लोड आहे. आलं का लक्षात? मग हे सगळं असताना सुद्धा तरी काही 10, 15, 20% आपण म्हणू की जे डिवोशनली काम करत आहेत, जे घेत आहेत सॅलरी ते डिवोशनली देऊन काम करत आहेत, संशोधन करत आहेत, नवीन जाती आणत आहेत. अरे GS 335 35 हेच GS 335च माहिती होतं. आज प्रत्येक शेतकऱ्याला आज फुले संगम असो, फुले किमया असो, फुले दुर्वा असो, का डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या व्हेरायटा असो, का मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या व्हेरायटा असो, आज शेतकरी घेत आहे, हा लावत आहे तो. हेच तर आउटपुट आहे जे विद्यापीठातून आलेलं आहे. आज त्याला त्याचं उत्पादन, त्याचे रिझल्ट भेटत आहेत आणि तेच पद खाली आहेत. किती म्हणजे दुर्लक्षित केलेली बाब आहे. हे पॉलिसी मेकर आहेत ना, जे हे धोरणं ठरवलं आहे, याच्यात आपले काही वरिष्ठ कृषी बांधवसुद्धा आहेत, कारण त्या पदाला आहेत आपले कृषी बांधव. कमीत कमी माझी त्यांना विनंती आहे की कमीत कमी त्यांनी तरी एक ॲग्रिकल्चर म्हणून या गोष्टीकडे, एक ॲग्रिकल्चर आपला पदवीधर, एक आपला ॲग्रिकॉस म्हणून या गोष्टीकडे बघायला पाहिजेत, कारण हे क्षेत्र दुर्लक्षित होता कामा नये. म्हणजे याच्यात बघा ना, आतापर्यंत कृषी विद्यापीठाला प्रत्येक गोष्टी दावलं, म्हणजे तुम्ही निधीसुद्धा बघा ना, आता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असो, बघा त्याच्यात कृषी विद्यापीठाला संशोधनासाठी किती निधी दिला जातो. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की संघटित नाही आहे. आलं का लक्षात? कोणाचं काय जर एखाद्याचा इश्यू असेल तर तो इश्यू मग बीटेकचा असेल का ॲग्रीचा असेल का हॉर्टीचा, तोच जाणतो. अरे ते आहे आपल्या ब्रांच आहे, आपण सगळे एक काय एक झाड आणि त्याला असलेल्या एक वेगळ्या फांद्या, अरे एक दोन जर फांदी त्याची तुटली ती आपलीच आहे, हे समजून सगळे काम करणं गरजेचं आहे. आलं का लक्षात? आज पहिला मला जे आठवले की कृषी विद्यापीठाला आता याच्यावरून तरी दिसत आहे की बा दुर्लक्ष होत आहे, दुर्लक्षितच आहे तर कृषी विद्यापीठ की तुम्ही Contractual बेसिसवर हे पदं भरत आहात. त्याच्यानंतर मनुष्यबळ 40-50% मनुष्यबळ आलेलं आहे, म्हणजे एका जणांनी त्यांनी लेक्चरसुद्धा घ्यायचे, जे कोणी असतील त्यांनी संशोधनसुद्धा करायचं, त्यांनी अकॅडमिकचं सुद्धा काही ते असतील त्यांनी अकॅडमिकसुद्धा बघायचं आहे. मग आहे का एवढी इफिशियन्सी राहील का? एखादा जर खरंच रिसर्चमध्ये एखादे असतील, वर्क करत असतील, खरंच अशा नवीन जाती डेव्हलप करत असतील आणि त्यांना तुम्ही अकॅडमिकमध्ये टाकलेलं आहे, खरंच आउटपुट भेटेल का? आपल्याला माहिती आहे की एक व्हेरायटी किंवा एखादी नवीन जात एखाद्या रोगाच्या एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी एखादा रोग येत आहे आणि त्याला एक रेजिस्टन्स नवीन जात जर आपण तयार केली तर त्याचा शेतकऱ्याला किती फायदा होतो आपल्याला हे माहिती आहे.
पण आपण कधीच एकत्रित आलेलो नाही. केले आहेत आमच्या आमच्या लेवलला आम्ही कामं केलेले आहेत. बऱ्याच जणांना मी परिचित आहे, ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस हे काम केलेले आहे त्याच्यासाठी. पण आतासुद्धा आपल्याला एकत्रित येणं, काय करायचं एकत्र? आता सध्याही सध्या वाटाणं की कृषी विद्यापीठाच्या ॲडव्हर्टाइजमेंट यायला पाहिजेत. मग त्याच्यामध्ये काय आहेत कृषी विद्यापीठाच्या, मग त्याच्यात कृषी तुमचे कृषी सहाय्यक असो, तुमचा JRA असो, तुमचा SRA असो, अलग लक्ष. हे सगळ्यांना वाटते, सगळे डोळे धरून, पण प्रयत्न नाही करायचे. म्हणजे जर साधा अहो तुमच्या तिथला MLA आहे, त्याचं काम काय आहे? आता होणाऱ्या पावसाळी अधिवेशन आहे, त्याचं काम काय आहे? जा ना 10, 12, 15 कृषी मित्र जा, तुमच्या तालुक्यात तुमच्या जिल्ह्यात जे कृषी मित्र असतील जा, ड्राफ्ट तयार करा, त्यांना द्या, म्हणा सर हे मांडा समोर, मीडियाला द्या, विद्यापीठात जा, विद्यापीठातही आता बरेचसे कले घेत, तिथं जा, रजिस्टर सरांना द्या. बाय प्रोसिजर, बाय लिगली सगळ्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आज 10-15 वर्ष होत आहेत, कोणतीच मोठी भरती नाही आहे कृषी विद्यापीठामध्ये, कोणतीच मोठी भरती म्हणत आहे मी. जे काही पदं भरल्या चालली आहेत ते Contractual बेसिसवरले पदं आहेत. आणि असंच चालू राहिलं तर वेळ नाही लागणार आहे, वेळ लागणार नाही आहे. फक्त विद्यापीठातले महत्त्वाचे महत्त्वाचे जे हे राहतील ना पदं, तेच फक्त गव्हर्नमेंटचे असतील आणि बाकी सगळं Contractual बेसिसवर. आणि आपण का तिथं काय असे केले तर लगेच आपल्याला बाजूला सारतील, कारण तुम्ही परमानंट ना. मग आपण काय करायचं? तर हे काही याच्यातले महत्त्वाचे मुद्दे होते. मला आज हे विषय थोडा हे वाटलं की आहे सगळा शेतकरी असो का कृषी पदवीधर नात्यानं आपणही असो, पण हे याला डावलत आहेत तर याची कुठंच दखल घेतल्या जात नाही आहे. आणि आपण आपल्यामध्येच कोणत्याही गोष्टीसाठी असेल तर आपण आपल्यामध्येच हे करत आहे. नाही हा BTech आहे, हॉर्टिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर, अरे एकच आहे आपण, कोणी नाही आहे, सगळे एक आहे आपण. BTech असो तो फॉरेस्ट्री असो तो ॲग्रिकल्चर असो का ॲग्री इंजिनिअरिंग असो, सगळे एक हो आपण. तर कुठे हे होईल? तर सरकारला याची दखल घ्यावं लागेल. म्हणजे कृषी विद्यापीठाला आज 40-50 हे माहिती आहे ऑलरेडी, सरकारला काही माहीत नाही काही, हे त्याचे कोणते ते मंत्री असतील त्यांना, संबंधित मंत्र्यांना माहीत असतील, सचिव असतील, हे सचिव पॉलिसी मेकर असतात, खरे तर पॉलिसी मेकर तेच येतं, त्यांना माहीत नाही का, या सगळ्या गोष्टी माहिती येतं. मीडियासुद्धा याची दखल घेत नाही आहे. कृषी प्रधान देश आपला, पण मीडियासुद्धा कृषीच्या बातम्यात कधी असे लावले बघितलंय का की आता आली एखादी न्यूज की कोकण कृषी विद्यापीठामधले जेवढेही ॲग्रिकल्चर गव्हर्नमेंट कॉलेज याच्यात Contractual भरती होत आहे, आली एखादी न्यूज येणार बी नाही. आलं का लक्षात? मीडियासुद्धा दखल घेत नाही आहे, कारण आपणच संघटित नाही आहे तर त्याला काय मीडिया दखल घेईल?
आणि हे करण्यासाठी काय नाही की कृषी आणि कृषी पदवीधर हे दोन्हीही चिरंतर काळ टिकले पाहिजेत. ती या सगळ्याला समाजाची ती गरज आहे. येणाऱ्या काळात कृषीसमोर खूप मोठमोठे संकट उभे राहणार आहेत आणि त्याला न्यायसुद्धा कृषी पदवीधरच देईल. त्याच्यामुळं आपल्याला कोणतं, हां मी म्हणत नाही की कुठं जायचं आहे, तुम्ही जिथून असाल थोडेसे तर तुमचे प्रयत्न होऊ द्या, थोडेसे तर नाही तुम्हाला कुठं जाता येणार, पण एखादा मेल एखादा काहीतरी तिथं तर जाऊ द्या, कोणी ओळखी असेल काही असतील, आपल्या बऱ्याच जणांच्या कृषी पदवीधराच्या ओळखी येतात. किती पेंडिंगला पडलेला प्रश्न आहे हा कृषी विद्यापीठाचा. त्याच्यामुळं आज मला ती बातमी वाचली होती आणि वाटलं होतं की काही आता आपलेच काही कृषी बांधव येतं, जे PhD येतं, नेट येतं, MSc झालेले, कदाचित त्यांनाही ह्या अपेक्षा असतील की बा येणाऱ्या काळात गव्हर्मेंटची ॲडव्हर्टाइजमेंट येईल आणि आपण लागू. आणि तेही माहिती आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर त्याच्यात काय काय होते ही गोष्ट सांगायला नको नवीन, तीही माहिती आहे सगळ्यांना, कसे तिथं कोण कसे काय लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. जर आपण हे सगळ्यांनी, माझं म्हणणं एकच आहे की सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजेत. आपण आपल्या हक्कासाठी एकत्र आलो पाहिजेत. आणि कृषीच्या ज्या काही पेंडिंग ॲडव्हर्टाइजमेंट आहेत ह्या कृषीच्या पेंडिंग ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा झाल्या पाहिजेत. तर आज ह्या काही गोष्टी होत्या ज्या मला खटकत होत्या माझ्या मनामध्ये. आज माझ्यामार्फत तरी मला माहिती आहे की माझे काही टेलिग्राम चॅनल असेल, माझं काही यूट्यूब चॅनल असेल, या माध्यमातून तरी 70-80 हजार ॲग्रिकॉस कनेक्ट आहे. हा 70-80 हजार का ॲग्रिकॉस कनेक्ट आहे वेगवेगळ्या याच्यातून, त्याला जोडलेला असेल आपण. तर बघा आपल्याला काय करता येईल, कारण Contractual बेसिस जर झालं तर हे येणाऱ्या काळात सगळेच पदं हे Contractual बेसिसवर होतील. आणि मला तर असंही काही माहिती आहे की काही पदं हे राहणारच नाही इथं. मग आता बघू कोणते पदं त्याच्यात राहणार नाही आहेत. तर हा विषय आहे मित्रांनो, आपण ॲज ए कृषी पदवीधर असल्यामुळं आपण एकत्रित असणं खूप गरजेचं आहे. कोणताच बायस नको, कोणताच बायस नको याच्यामध्ये, आलं का लक्षात? तर बघा याच्यासाठी आपल्याला काय करता येईल. आज मला असं वाटत होतं, मनात एक माझ्या खदखद होती, ती या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सगळ्या कृषी पदवीधरापर्यंत नक्कीच पोहोचलेली असेल. मी इथंच थांबतो.